नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 24 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये मार्केट सध्या महाराष्ट्रामध्ये स्टेबल आहे, परंतु काही राज्यांमध्ये आज मार्केट जे आहे अतिशय जास्त प्रमाणात वाढले आणि एक उच्चांकी दर या राज्यामध्ये आज तयार झाला आहे. तर काय आहे तो भाव आणि कोणत्या राज्यामध्ये आज दर वाढला आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच कापसाची परिस्थिती जी आहे ती आता जवळपास बऱ्यापैकी चांगली झालेली आहे, सुधारलेली आहे आणि अशामध्ये सुद्धा आणखी वाढ होण्याचे थोडेसे संकेत आहेत. त्यामुळं कापूस जर असेल तर तुम्ही आता विक्री करू शकता. जाणून घेऊयात आजचे काय कापूस बाजारभाव आहेत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याकडे कापूस बाजारभाव सर्वसाधारण 54,900 रुपये एवढा गठनचा दर आहे. 7,900 रुपये सरासरी आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये दर पाहायला मिळतोय. तर साधारण 9,500 रुपये आपल्याला फक्त आणि फक्त अकोट बाजार समितीमध्येच पाहायला मिळतोय. बाकीच्या जिनिंगमध्ये साधारण 8,500 ते 9,000पर्यंत पाहायला मिळू शकतो. ज्या प्रमाणात आपल्याकडे जिनिंग आहेत, जेवढं कॉम्पिटिशन तिथं तयार होतंय त्याच प्रमाणात आपल्याला रेट मिळतोय. त्यामुळं जर विचार केला तर सर्वसाधारणतः 7,900 ते 9,500 असा दर आहे. बरेच शेतकरी विचारतात की 9,500 हा कुठला दर आहे. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की अकोट बाजार समितीमध्ये फक्त आणि फक्त अकोला जिल्ह्यात हा दर आपल्याला पाहायला मिळतो, कारण तिथं सौदे म्हणजे वायदे बाजार हे होतात, म्हणून तिथं रेट हा चांगला मिळतो. आता राजस्थानमध्ये सलग वाढ जी आहे ही मार्केटमध्ये होते. जवळजवळ 54,500चं मार्केट राजस्थानमध्ये गेल्या 4 दिवसामध्ये 55,300 रुपये म्हणजे एवढं वाढले, जवळजवळ 900 रुपयांनी वाढ झाली आहे. आजही 300 रुपयांनी मार्केट राजस्थानमध्ये वर आहे आणि राजस्थानमध्ये एक नवीन उच्चांकी दर आपल्याला आज पाहायला मिळाला आहे. बाकी मध्य प्रदेशमध्ये 54,900 रुपये मार्केट आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसामध्ये सुद्धा 54,900 रुपयेच मार्केट आहे आणि पंजाब, हरियाणा, गुजरात या तीन राज्यांमध्ये 54,400 रुपये एवढं मार्केट आहे. बाकी राजस्थानमध्ये सलग वाढ होत आहे, त्यामुळं आणखी मार्केट वाढ होऊ शकते अशी एक शक्यता सध्या निर्माण होते आणि त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.